मग काय आप्पा, काय चाललंय?
काय नाही, आता चालली भाता काढणी आमची.
भात काढणी महत्वाचा उद्योग आहे नाही का?
हा, महत्वाचा उद्योग.
थांबा जरा दर्शन घेऊ देवाचं.
हा.
म्हणलं सकाळी सकाळी आलंय. ये चेतन या, दर्शन घेतलं म्हणजे बरं वाटतं सकाळी सकाळी. ये. अरे आई देवी माते सुखात ठेव सगळ्यांना. चला आप्पा चला. आज काय उद्योग आहे तुमचा?
आज काय नाही, भाता काढायची.
हा,
आता काय आणले उरकीत उरकीत आम्ही आता.
माणसं मिळाली का?
माणसं नाही मिळत, मिळणार म्हणून तर झाले सगळे. हा, पुण्यातली माणसं बोलून रगड घेऊ आपण, तर ती काय करणार?
ती पुण्यातली माणसं बोलून घ्यायची ना. हा हा,
ती फक्त मग हेच करणार ना.
फक्त खाओ पिओ बस, एन्जॉय, <laughs> मजेशीर.
हा, एन्जॉय. हा, मजेशीर.
आणि कामाच्या नावाने बोंब.
हा,
नाही मी काय म्हणतो, याला घेऊन जाता का?
हा, शेरा जरी नेला तरी तो काय करणार? फक्त पाणी लावूनच देणार आम्हाला, दुसरं काय करणार आहे?
काय <laughs> बरं या, तुम्हाला उशीर होतोय.
हा हा, बर, करू का?
चाल चाल, हा या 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 या.
टाइम पण झालाय.
तू कुठं चालला?
अगं ए, तुम्ही दोघी मला सोडूनच व्हिडिओ बनवताय.
तू गेली होती ना गं घरी? काय काय नसते काय नाही तुला बी घरी.
अगं मग रील बनवायचं म्हणल्यानंतर मी आली असती ना, मला सांगायचं ना.
थांब बाया, आता होऊ दे, तुझं झालं करते.
हा ठीक आहे.
हा शालू, ते बघ की तिकडे बापू आहेत.
हा
बापून बोलायचं का आपण रील करायला?
हो.
म्हणजे व्हिडिओ पुन्हा व्हायरल होईल ना आपला.
हो, पण तूच बोल त्यांना.
थांब. बापू इकडे या ना.
काय बा? अगं तुम्ही तिकडे या, मला काम आहे.
बरं बरं, थांबा तिकडे.
हा या लवकर ये.
चल गं पटकन.
काय म्हणतात त्या पोरी बघूया. काय ग?
बापू, आम्ही रील बनवत होतो, ते तुमच्यासोबतची रील व्हायरल झाली ना,
हा, अरे वा, अरे मग तर लय भारी काम झालं.
म्हणून ना तुमच्यासोबत अजून एक रील करायचं होतं.
अगं नाही नाही, आज मला लय काम आहेत. अगं भात कापणी, माणसं बघायची, भात काढून घेतलं पाहिजे, भात जोडायचंय. आपण असं करू पुढच्या वेळेला. हा पुढच्या वेळेला नक्की आपण करूया.
बापू फक्त एक व्हिडिओ काढून जास्त वेळ नाही लागणार.
अगं नको नको, अजिबात नको पोरी, आपण नंतर करू की, मी आहे ना.
बापू मग आता कधी काढणार परत?
अगं ह्या कामातून निवांत झालो ना मग अगदी 100% करू, काळजीच करू नको.
बापू मग तुम्ही धोतर नेसा, त्यावर व्हिडिओ लय भारी येतात, मग आपण अजून जास्त व्हायरल होऊ.
धोतर?
<laughs> नक्की नक्की धोतर नेसू.
हे अगं जाऊ दे ना बापूंना, काम असतात त्यांना, कशाला आग्रह करताय?
शालू, तुझं रील लय भारी, तू पण लय आवडते.
बघितलं का शालू, तुझा आणखीन एक फॅन वाढलाय. हा. <laughs>
बापू काय बोलतोय हा? आता काय बोलू मी याला?
शालू, चांगला आहे तुझा नवीन फॅन.
अगं पुरो, त्याचं काय मनावर घेऊ नका, ते जर आपलं बोळ बाबडे. चल तुला जायचंय ना, चला याला येतो सोडून आता, चल.
ए चला मग आता माझा व्हिडिओ बनवा.
भाऊ, हे आता कुठे न्यायचं? खळ्यात न्यायचं होय. माणसं कुठं आली आहेत? इथलेच येतोय. आम्हाला पण नाही भेटले बा माणसं, आम्ही बरेच शोधले बर का. तुमचं किती दिवस चलन अजून? मग आम्हाला देता का? चालतंय, फोन करतो मग तुम्हाला तसं. हा.
मंदा, ते बघ तुझा हिरो आलाय, त्याच्यासोबत बनव की रील.
काय बोलतीये? तुला काही प्रॉब्लेम तर नाही ना?
मला कशाला प्रॉब्लेम असेल?
तू तुझ्यासोबत भांडणार नाही ना?
नाही भांडणार, फक्त माझी एक अट आहे.
आता कसली अट?
तुम्ही व्हिडिओ बनवत असताना ना त्याचा मोबाईल फक्त माझ्याकडे आणून दे.
आता काय, आता तू काय त्याचा मोबाईल चेक करणार आहे काय?
मी कशाला चेक करू त्याचा मोबाईल? मला फक्त त्याचं इंस्टाग्राम चेक करायचं.
तेच तेच म्हणले, ही इतकी सरळ झाली कशी?
तुला सांगितलं तेवढं कर ना तू.
शायला
आई शिवाला ठेच लागली बाई.
मी मागे काय होत नाही त्याला, लहान का तो.
रील करता करता बघितलेलं दिसते शाली टालीने. लागलं नाही ना पोटाला? लय जोरात लागलं बाबा. खरपुडीने शिव्या दिल्या काय ना, बघायचंच नाही यांच्या थोबाडात. चल.
आवाज दे इथूनच.
खरंच देऊ का गाव त्याला?
दे की जाईल तो निघून, दे आवाज.
नक्की देऊ ना?
दे ग. अगं जाईल निघून बोल.
बोल का नक्की? शिवा, ए शिवा, इकडे ये ना.
काय रे? कशाला?
अरे तुझ्यासोबत रील बनवायची, इकडे.
ए, मला नाही आवडत रील बनवायला.
काय रे, काय झालं?
एकदा नाही म्हणून सांगितलं ना, विषय संपला.
अगं मंदा, जे लोक भाव खातात ना त्यांना खाऊ द्यायचा, बळच मागं नाही लागायचं. तसं पण काही लोकांचं असं असतं, समोर लय दाखवतात पोरींच्या नादी लागत नाही म्हणून, आणि माग इंस्टाग्रामवर फेक आयडी बनवून मेसेज करत असतात. असं पण असतं.
हा आहे ना, लई हुशार आहे. याला गोडे गोडे पिंगायला बघायला लागेल.
अगं ए शालू, थांब ना ग. अगं कुठं चालली? थांब ना शालू. अगं थांब ना शालू, ऐक ना शालू, ऐक ना.
हे का ग, काय झालं? एवढी का पळालीस तू?
काही नाही ग, मला त्या भोलेनाथ बाबाचा मेसेज आला होता. मला वाटलं ते इथूनच लपून मेसेज करते की काय.
तुला अजून पण शिवावर डाऊट आहे का ग?
नाही ग, तसं काही नाही.
मग कसं तू ना कधी सुधारणार नाहीस.
अगं सांगितलं ना तुला, खरंच तसं नाही.
त्या भोलेनाथ बाबाचा आला का पुन्हा मेसेज?
नाही नाही, परत नाही आलं.
अगे तुमचं ते सोडा बरं, चला माझा मागाचा राहिलेला व्हिडिओ पूर्ण करू आपण.
नाही, माझा नाही मूड आता, तुम्ही बनवा, मी चालले घरी.
ह्या शालीला काय होते की शाली कधी सुधारणारच नाही. चल.
जाऊ दे, हिचं दरवेळेस झाले. चल.
अरे शिवा, अरे ये की इकडं, कुठे चाललाय गडबडीत?
अरे घरी काम आहे जरा, त्यामुळे चाललोय.
काय जेवण बनवायचंय का? अरे नसेल बनवलं तर जेव इथंच.
आत्ताच एकीचा पिच्छा सोडलाय, आता लगेच दुसरी येईन डोळ्यासमोर.
अरे काय विचार करीत थांबलाय, ये इकडं.
अरे कसला विचार, घरी जेवण बनवलंय ते तसंच पडन सगळं.
अरे राहू दे राहू दे, तुझ्या वहिनीने एक नंबर जेवण बनवले आज.
तर अजिबातच नको.
तू जेवण केलंय का?
हो, अरे आत्ताच केलं जेवण मी.
अरे वा, म्हणजे स्वतः जेवण करून बसलाय आणि मला बोलव जेवायला.
अरे काय होते, ये की थोडा वेळ गप्पा मारायला, का ते पण तुला जमत नाही?
अरे आता नको राव, नाही तर तुझ्या थोड्या वेळाने घरी.
बरं बरं येतो मग.
मला कुठे गेली काय माहिती, दिसना गड्या. जाऊ दे, नाही दिसली तेच बरं झालं.
अरे आणखी पटकन पाणी आहे,
जेवण केलं तर तेव्हा पेलते ना पाणी, काय सारखं सारखं मुद्दामून करताय का?
दे इकडं.
तुमचा मित्र दिसत नाही आजकाल, येत नाही घरी.
तुला काय करायचंय त्याचं? तो माझा मित्र आहे, बघन मी आणि तो.
तुम्ही बोलला होता ना एखादी मैत्रीण आहे का बघ मित्रासाठी म्हणून. तो कसा आहे काय आहे हे कळल्यानंतरच विचार करू ना मी.
खरं बोलते तू? आहे का कोणी? कशी आहे ती?
जास्त खुश नका होऊ, तुमच्यासाठी नाही बोलत मी, त्यांच्यासाठी बोलते.
बरं बाई, बोलवतो त्याला घरी. जा तू तुझं काम कर.
जाते, काम करायलाच ठेवले मला.
अरे कुठं चालली वरतोंड करून? हे धर ग्लास, जा घेऊन.
बाई, बाहेरच बसलाय. कसं बसलाय आयटीत कलेक्टर सारखं.
याच्याकडे ना आज बघायचंच नाही, डोक्याला किटकिट. मी पाहिलं ना तर हा काहीतरी बोलणारच मला. त्यापेक्षा आपणच न बघितलेलं बरं. रोज रोज भांडणं, रोज रोज तेच. आपणच दुर्लक्ष केलेलं बरं आहे. काय करत असतं का माहिती रोज रोज बाहेर बसून. इथं तर नेऊन डायरेक्ट बाहेरच बसलाय.
आली बाबा हिरोईन.
बाई बघितली वाटते, लई बारीक नजर आहे याची. जाऊ दे, मी काही घाबरते का गेलं आता तर बघतच आहे. मंदीला वाटतं भोलेनाथ नावाचा आयडी याचा नाही,
बघू काय म्हणते.
पण मला नक्की खात्री हा याचाच असेल. बस बस, किती बघशील आता मला.
काय बघते?
बोलले नाही काही तर कसं बघतोय टकलावून.
ती नजर आहे ना, जीव घेईन एखाद्याचा.
घे बघून आजच्या दिवस, उद्या कोणाला बघशील.
त्या डोक्यात काहीतरी आज वेगळाच विचार दिसतोय, वळून वळून बघतीये. तिला मेसेज करून बघू आज. भोलेनाथ बाबा की जय.
ए, कुठं उतरायचं सांगा.
काही अडेगत विचारत बसलाय. एक काम कर, जॉर्जपूरला घे.
पप्प्या, सांग ना कुठं उतरणार.
ए बाबा, तुला जिथं उतरायचं तिथं उतर की.
तुझं काय समजत नाही बाबा. 4 दिवस झाले नीट बोलत नाही, नीट खेळत नाही. कुठं लक्ष आहे काय माहित.
अरे, तुमच्या भांडणात आहे ना तिथे एनिमी येतील. लवकर लवकर लुटा आणि लक्ष द्या.
ए किशा, अरे इथं लेवल 3 ची जॅकेट आहे, या की लवकर इकडे.
मार्कर मार्कर त्याला.
केला ये.
एम्पर भेटली तर सांगा, आणि राणी पण चालते आपल्याला.
राणीवरनं लक्षात आलं, पप्प्या, तुझी राणी ऑनलाईन नसते रे आता, कुठं गायब आहे?
तुला काय करायचं, खेळ ना गेम.
तुमचं भांडण कशामुळे झालं?
काय सांगू भाऊ, मी तिला ऑनलाईन पाहिलं, गेम त्या युट्यूब सोबत खेळत होती. मी रिक्वेस्ट पाठवली तर मला ऍड पण नाही केलं. मला वाटलं स्क्वॉड बीड खेळत असेल. एक दिवस झाला, 2 दिवस झाला, मला शक आला. मग मी बनवली फेक आयडी, सुंदर पोरीचा लावला डीपीला फोटो, दिलं साधं नाव.
मग काय झालं?
आणि त्या युट्यूब वाल्याला रिक्वेस्ट पाठवली. मग त्याने केलं मला ऍड. मी सुरुवातीला काहीच नाही बोललो. त्याचा टेक्स्ट मेसेज आला मला, कुठं राहते? मी काय रिप्लाय करतोय. मग परत मेसेज आला मला, ए का भाव खाते तू एवढी? मी सहज विचारलं वगैरे वगैरे विचारलं. मग ही आली ऑनलाईन, मी बोललो नाही. मग त्याने मुद्दामून त्याला ऍड केलं. मी 2 गेम मध्ये फक्त त्यांचं बोलणं ऐकलं, मग ती बोलली, ही कोण आहे, बोलत का नाही? तर मी मेसेज केला, तुला काय करायचंय, मी त्याची न्यू फ्रेंड आहे. तर ती बोलली, तू नको बोलू, तुला नाही विचारलं. मग मी बोललो की तू त्याचे काय जेप आहे काय? तर मग ती बोलली हो. मग मी बोललो मला पण आवडतो, खूप छान खेळतो, गेम मध्ये खूप मास्टर आहे.
चांगलीच आग लावली तू.
मी त्याची गेम संपूस ना फुल गेम घेतली. एक बाईक दिसली, फोर व्हीलरचे टायर फोडले आणि त्याला गेलो गाडीवर घेऊन. ती मेली गेम झोन मध्ये, फुल चिडली.
नंबर मागत असेल ना तो?
हो, मी त्याला दिली फेक इन्स्टा आयडी. त्याची होत्या पोरगी समजून मला चॅट करतय.
ते सगळं आता तिला दाखव.
तोच गेम करणार आहे, अगोदर माझा घेणार चांगली, मग झिरो होतो तिची. तिला समजू दे धोका दिल्यावर कसं वाटतं ते.
त्या आईला तुमच्या गप्पाच्या नादात सगळ्यांच्या पेट्या बांधल्या.
एवढं काय सिरियस घेतो, परत चालू करू. गेम आहे ते, डोक्यावर परिणाम होईल.
तर ते सोड, आता परत कुठं उतरायचं मग?
ठरव तू कुठं उतरायचं ते.
जाऊ परत होतं तिथंच जाऊ.
ए चांगल्या जागी उतरा रे.
नको नको, जॉर्जपूललाच जाऊ परत.
गणबिन भेटतात का तिथं?
हा भेटत.
ते दादाची पोरगी किती भारी आहे.
तिथली पुढची गण घे.
ओके.
मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? हा, आणि लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि पुढील भागात काय होतंय हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासारख्या गोड माणसांची साथ मिळाली तर पुढे अजून काम करायला आमच्या कलाकारांचा उत्साह वाढेल. धन्यवाद.